आज आपण बघणार आहोत की 108 आरती महाराजांच्या, आपण त्या आरतीला उपस्थित राहून त्याचं आपल्याला काय फळ मिळतं आणि आपल्या जीवनामध्ये काय फायदे होतात. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आपण म्हणतो आरतीला काय जायचं, आरतीचे काय फायदे, बरेच सेवेकरांना माहीत नसतं की महाराजांच्या 108 आरतीला उपस्थित राहून किंवा त्यांचा नैवेद्य आपण बनवण्यासाठी घेतल्याने काय फायदे होतात. तर मी तुम्हाला सांगते की आपण जर महाराजांचा नैवेद्य घरात बनवला आणि तो नैवेद्य जर आपण महाराजांना दाखवला, त्याचे भरपूर फायदे आहेत. आपल्या घरामध्ये जर काही आजारपण असेल, कोणी आजारी असेल किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल, ते आपले प्रॉब्लेम आणण्याच्या म्हणजेच आपण जो नैवेद्य बनवतो, जेवण बनवतो, त्या जेवण आपण महाराजांना दाखवत असतो आणि याच्यानेच आपले अन्नाचे दोष हे नाहीसे होत असतात. आणि तो नैवेद्य आपण तिथं ठेवून नाही ठेवत, तर आपण त्या नैवेद्याला घरी आणतो आणि तो नैवेद्य प्रसादाच्या स्वरूपात आपण घरातले सर्व जण सेवन करत असतो. जर आपण तो नैवेद्य सेवन केला तर आपल्याला जे काही प्रॉब्लेम असता, आजार असला, कितीही मोठा असू द्या, तो नाहीसा होत असतो. ही खरी श्रद्धा आहे. आणि 108 आरतींचं महत्त्व म्हणजे जर तुम्ही जात नसाल तर आवर्जून हे कार्य करा. मनात तुम्ही एक तुमच्या मनात जे काही असेल, तुमची जी इच्छा असेल ती मनात धरा, महाराजांना नतमस्तक व्हा आणि महाराजांना सांगा की माझा हा प्रॉब्लेम आहे, मी 108 आरत्या रेग्युलर करते, मला तुम्ही याच्यातनं सोडवा. आता 108 आरत्या म्हणजे 108 दिवस नाही, तर केंद्रांमध्ये त्रिकाल आरती होत असते रोज. सकाळी 8 वाजेला भूपाळी आरती होते, त्याच्यानंतर 10:30ला नैवेद्य आरती होते आणि संध्याकाळी 6:30ला परत नैवेद्य आरती होत असते. तर दिवसभरामध्ये तुम्ही 3 आरत्या करू शकतात 108 आरत्या पूर्ण करण्यासाठी. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसाला 2 किंवा 1 पण करू शकतात. असं करून आपल्याला 108 रेग्युलर आरत्या पूर्ण करायच्या असतात. आणि महाराजांचा हा अनुभव तुम्ही नक्की अनुभवून बघा, किती छान त्या आरतींचं आपल्याला फळ मिळत असतं. आणि आरत्या ह्या अशा आहेत महाराजांच्या की त्याच्यातला एक एक शब्द हा आपल्या मनाला स्पर्श करून जातो, आपल्या मनाला वेगळी शांतता मिळत असते. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल किंवा स्वामी भक्त असाल तर तुम्ही ह्या आरतींमध्ये सहभाग व्हा आणि याचा अनुभव घ्या. बरेच जण म्हणत असतात की काय जायचं तिथं, काय जातात हे लोक केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा मंदिरामध्ये आरतींसाठी. पण ज्याला अनुभव असतो तो तीच व्यक्ती तिथपर्यंत पोहोचत असते. आणि एक हे महत्त्वाचं आहे की महाराजांना माहीत असतं की माझ्याजवळ कोण यायला पाहिजे आणि महाराज ज्याला बोलवतात तोच व्यक्ती केंद्रामध्ये जात असतो.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतोच, पण महाराज आपल्याला त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला सुचवत असतात की बाळा तू ये माझ्याकडं, मी तुला या संकटातून बाहेर काढतो, असे महाराज म्हणून आपल्याला जरी आपल्याला शेजारची ताई असो किंवा भाऊ असो त्यांच्याद्वारे जरी आपण केंद्रात गेलो तरी पण समजायचं की महाराजांनीच मला हाक दिली आणि खरंच महाराजच बोलवत असतात तरच तुम्ही केंद्रात पाय ठेवू शकतात. कोणाच्याच असं नशिबात नसतं की तो होऊन केंद्रात जाईल, याच्यासाठी नशीब लागतं. मी तर नशिबाचाच भाग म्हणते, कारण की हा अनुभव एवढा मोठा आहे, मनाला एवढं भारी वाटतं. आणि 108 आरत्या जर तुम्ही केल्या नसतील तर करून बघा. आणि महाराजांचा शक्य तर महाराजांचा नैवेद्य जर घेता आला तर तो नैवेद्य पण नक्की घ्या. आपल्या घरामध्ये महाराजांसाठी जेवण बनवून ते महाराजांना दाखवणं म्हणजे महाराजांना जेवायला घालणं ही खूप मोठी, याच्यासाठी पुण्य लागत असतं. घरी पण आपण महाराजांची आरती करायला हवी. महाराजांच्या 3-4 आरत्या आहेत, त्याच्यातली एक आरती तुम्ही नित्य करू शकतात. जय देव जय देव सद्गुरू श्री स्वामी समर्था, आरती करू गुरुराया, अगाध महिमा तव चरणांची वर्णाया मतिदेया. हे आरती अशी मनाला स्पर्श करून जाते आणि मनाला वेगळाच आनंद मिळत असतो. म्हणून आपण शक्य असल्यास आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं करायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते.